कडू कारलं तुपात तळलं, साखरात घोळलं तरी ते कडू ते कडूच म्हणतात ना. तर कारलं म्हटल्यानंतर थोडं तर कडू असणारच. आज मस्त अशी भरलेल्या कारल्याची भाजी बनवायची होती. तर पावशेर कारली होती, स्वच्छ धुवून घेतली आणि त्याचे 2 ते 3 पीस करून घेतलं. कारल्यामधल्या बिया सगळ्या काढून घेतल्या. पातेल्यामध्ये पाणी घेतलं, त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकलं आणि गॅसवरती पाणी उकळून घेतलं. उकळल्यानंतर त्याच्यामध्ये कारली 5 मिनटं शिजवून घेतली. इकडं कढईमध्ये तेल गरम केलं थोडंसं, त्याच्यामध्ये सुकं खोबरं, शेंगदाणा आणि लसूण तेलामध्ये तळून घेतला. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्याच्यामध्ये लाल तिखट, आमचूर पावडर, धनिया पावडर, किचन किंग मसाला घातला. थोडीशी कोथिंबीर घातली आणि सगळं मिक्सरला ना बारीक करून घेतलं. प्लेटीमध्ये काढून त्याच्यामध्ये नमक आणि थोडासा गूळ घातला, कोथिंबीर घातली आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून ना कारल्यामध्ये भरून घेतलं. अशा पद्धतीनं भरून घेतलं ना तर मसाला अजिबात बाहेर येत नाही. तर सगळी कारली भरून घेतली. कढईमध्ये परत तेल गरम केलं, जिरं तडका टाकलं, त्याच्यामध्ये सगळी कारली सोडून दिली आणि 2 मिनटं इकडे व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेतली. मसाला सगळा टाकला, त्याच्यानंतर फ्राय करून घेऊन प्लेट झाकून छान अशी कारली शिजवून घेतली. तर कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.